तर मित्रांनो, आज काय वाचलं का नवीन? आता सुरुवातीलाच तुम्हाला प्रश्न ऐकून थोडंसं वेगळं वाटलं असेल, वाचलं का? सगळेजण म्हणतील मग काय वाचलं, कोण आजकाल वाचतंय का? खरं तर हाच आजचा मेन प्रश्न आहे, कारण की वाचन संस्कृती काय जवळजवळ बंदच पडत चालली आहे का? म्हणजे engineering असू द्या किंवा कोणत्याही क्षेत्र असू द्या, वाचन खरं तर खूप महत्वाचं असतं, पण कुणी वाचतच नाहीये. सगळेजण आज YouTube, reel यासारख्या इंस्टाग्राम यासारख्या साधनामध्ये गुंग आहेत. वाचनाची काही गरजच उरली का नाही असा प्रश्न आज खरं तर पडतोय. आणि वाचावं तर काय वाचावं हा प्रश्न पण तेवढाच पडलेला आहे. त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न आहे त्याच्याबरोबर, वाचायला वेळच नाहीये. म्हणजे वाचायचा विचार खूप आहे, वाचायची इच्छा पण खूप आहे, पण वेळच नाहीये असं पण काही जणांना वाटत आहे. मग अशा सगळ्यातून वाचन खरं तर हळूहळू कमीच होत आहे. काही जण तर वाचतच नाहीये, विशेषतः विद्यार्थी. ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम द्यायची, ज्यांना वा वाचन करून उत्तरं लिहायची, ती पण वाचत नाहीयेत. शिवाय पुस्तकं, कोणती पुस्तकं वाचावीत? सिलेबस रिलेटेड पुस्तक वाचून आपलं पूर्ण वाचन पूर्ण करावं का, किंवा काही एक्स्ट्रॅक्ट बुक घेऊन वाचन करावं का? हे सगळ्यामधचा फक्त विचारच डोक्यात येतो. खरं पाहिलं तर वाचन सुरूही होत नाही आणि वाचनाची सवयही लागत नाही. आता बऱ्याच जनरेशन झेडचे विद्यार्थी माझे व्हिडिओ पाहत असतील, तर जेन झेड जे मुलं आहेत आपले, त्यांना जेन झी म्हणतो आपण त्यांना, त्यांना खरं तर वाटेल आज काय सरांनी नवीनच चालू केलंय की वाचन गरजेचं आहे का? कोण वाचतं आजकाल? वाचत वाचत नाही तर नोट्स काढते. एखादा प्रश्न मनात आला की चॅट जीपीटी वर जातोय आणि उत्तर शोधतोय, गुगलवर जातोय उत्तर शोधतोय. म्हणजे काही वाचायचं म्हणलं तर एखादा प्रश्न आणि त्याच्या रिलेटेड सर्च केलं की जेवढं येईल तेवढं वाचणं हाच आजकालचा एक पर्याय मानला जातो. पण मग ह्या सगळ्यामध्ये मोठमोठी पुस्तकं आहेत ती कोण वाचणार? जी बुक्स आहेत पाचशे पानाचे, सहाशे पानाचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहेत, ते वाचतंय कोण? हाच खरा प्रश्न आहे. पण जर वाचन वाचनच होणार नसेल आणि मिळालेले फक्त प्रश्न उत्तर, जसं की अकरावी दहावी बारावीला आम्ही असताना ते नवनीतचं एकवीस अपेक्षित प्रश्न संच यायचा, ज्याच्यामध्ये जे प्रश्न असतात तेच एक्झामला यायचे, तेच वाचा आणि पास व्हा, अशा एक प्रकारचं त्यावेळेस ऍडव्हर्टाईज चालायची. पण आताही सब मुलं तशीच करतायत. इम्पॉर्टंट क्वेश्चन करणं, त्याची उत्तरं शोधणं आणि तीच परीक्षेत देणं, एवढंच काय ते चालत आहे. मग जर तेवढ्याने भागत असेल तर पूर्ण सिलेबस कोण वाचणार आणि पूर्ण पुस्तकं कोण वाचणार आणि पुस्तकाच्या बाहेरचं वाचन कधी होणार आहे? या सगळ्या गोष्टीची चिंता म्हणण्यापेक्षा आहे ना, खरं तर गरज उरली का नाही हाच सग-, सगळ्यात मोठा आजचा चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारण की, अ, जी मोठमोठी व्यक्ती आहेत, अ, ज्याच्यामध्ये खूप सारे, अ, विचारवंत असले, सगळे वाचनातून पुढे गेले. मग आता जर वाचन होतच नसेल किंवा वाचन करणारी लोकच आता नसतील तर मग कसं होईल? आजकाल अशातही काही चांगले लेखक आहेत, त्यांची पुस्तकं प्रकाशित होतात, पण ती वाचत कोण नाहीये. वेगवेगळ्या टॉपिकवर आता जसं की, अ, नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असतील, विविध टेक्स असतील, त्या टेकवरची पण पुस्तकं प-, बाजारात अवेलेबल आहेत, पण ही पण कोणी वाचत नाहीये. वेगवेगळे ब्लॉग्स असतील, ब्लॉग्स पण कोणी वाचत नाहीये किंवा कुठे नेटवर जाऊन इंटरनेटवर जे ई बुक्स मिळतात ते पण किती जण वाचतात हाच खरा प्रश्न आहे. मग वाचायला वेळ नाही तर वाचायला वेळ नाही हे मागचं खरं कारण आहे की वाचायचंच नाही, वाचायची इच्छाच राहिली नाही, हे त्या मागचं खरं कारण आहे. तर खरं सांगायला गेलं तर याचा शोध घेणं खूप गरजेचं आहे. आणि जोपर्यंत वाचन चालू होणार नाही तोपर्यंत खरं शिकणं चालू होणार नाही. शिकण्याच्या मागचा यादीचा खरा आणि म्हणून म्हणतो वाचलं पाहिजे. आणि engineering करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तर वाचणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांना भ-, आयुष्यात आणि भविष्यात खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि उदाहरण घ्यायचं झालं तर खूप जे मोठे व्यक्ती घ-, झालेले आहेत, अ, टेक फील्डमध्ये असू द्या, कुठल्याही फील्डमध्ये असू द्या, अ, म्हणजे अब्दुल कलामांपासून ते कोणत्याही मोठ्या व्यक्तीपर्यंत घ्या तुम्ही, त्यांनी त्यांचं वाचन खूप चांगलं होतं. ज्यांनी वाचन केलंय त्यांचे विचार प्रगल्भ होतात, त्यांच्या विचारातून ते प्रगती घडवतात. म्हणून जर तुम्हाला तुमच्या विचारात बदल घडवायचा असेल, चांगले विचार करून नवीन नवीन, कारण की engineering तरी काय, तुम्ही जे प्रॉब्लेम स्टेटमेंट शोधता ना त्याची मूळ सुरुवातच समाजातील प्रॉब्लेम पासून होते. आणि तुमचे विचार जर चांगले असतील तर तुम्ही वाचनातून किंवा आता हे विविध टेक्निकल मॅगझिन असतील, सायन्स मॅगझिन असतील, तिथून तुम्ही शोधू शकता की नक्की कोणत्या समस्या आहेत आणि कोणत्या समस्यावर तुम्हाला काम करायचंय. वाचन ही खूप महत्वाची गोष्ट आहे. वेगवेगळे रिसर्च पेपर वाचले, वेगवेगळे सायंटिफिक जर्नल्स वाचले तर खूप साऱ्या गोष्टीची माहिती होते. जर वाचन थांबलं की मग ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर जातो. म्हणून माझं ह्या व्हिडिओच्या जसं शेवटी शेवटी जाईन तसं एक सांगणं आहे की विद्यार्थ्यांनी वाचनावर खरंच भर दिला पाहिजे. वा थोडं थोडं करून वाचा. मी तर म्हणतो आपण खरं तर आम्ही लहानपणापासून सगळेजण मुलं खूप गोष्टी वाचल्या असतील, त्यांच्या आवडीच्या गोष्टी, आवडीच्या ज्या ज्या कथा असतील त्या वाचल्या असतील. पण आता सध्या गरज काय आहे तर आपल्यामध्ये ग्रो करण्यासाठी, आपल्या पर्सनॅलिटी ग्रो करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी ला थोडंसं वेळ देण्यासाठी वाचन सुरुवात करा. वाचनातून तुम्हाला कळेल की नक्की आपल्याला कोणते डायरेक्शन मिळणार आहे. मग सो आता हे कोणते पुस्तकं वाचायचे, कोण कुठून सुरुवात करायची, हा हे तुमच्या सर्वस्वी तुम्ही कशामध्ये इंटरेस्टेड आहात, तुम्हाला काय काय करायचंय हेच सांगतील. खूप मोठमोठ्या लेखकांच्या जर तुम्ही पुस्तकाने सुरुवात केली, हळूहळू तुम्हाला त्यात इंटरेस्ट वाढेल आणि तुम्ही सुरुवात करताल. जर ना अजूनही वाटत नसेल की मी वाचनाला सुरुवात करतो, अशांनी काय करावं, एक छोटंसं पुस्तक घेऊन, छोटासा ब्लॉग घेऊन, छोटासा लेख घेऊन वाचायला सुरुवात करा. तुम्हाला एखाद्या विषयाचा इंटरेस्ट वाढला तर तुम्ही त्याच्या रिलेटेड वाचणं आणि पाहणं सुरू करताल. कारण की तुम्ही जेव्हा दुसऱ्या कोणाच्या तरी लिहिलेलं वाचता त्यावेळेस तुम्ही स्वतःचं पण एक मत तयार करत असतात, एक कंटेंट तयार करत असतात आणि त्याच्यावर तुम्ही पण तुमचं स्वतःचं काय लिखाण असेल ते करू शकता. म्हणून पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करताना किंवा स्वतःला ग्रो करताना वाचन खूप महत्वाचं आहे. शेवटी कोणीतरी म्हणले वाचाल तर वाचाल, त्या म्हणीप्रमाणेच मी तुम्हाला सांगतो की वाचनाचं महत्व खूप आहे. आता खरं तर माझ्यापासून तर बऱ्याच सगळ्यांपर्यंत आपण वाचन जे थांबवलं होतं ते सगळ्यांनी चालू करूया. म्हणजे कमीत कमी सिलेबसची पुस्तकं असतील, त्याच्या रिलेटेड रेफरन्स बुक असतील, इथून सुरुवात करा. त्याच्याबरोबर अवांतर वाचन जे तुम्हाला सगळीकडे लागणार आहे ते सगळ्याला घ्या आणि वाचनाला सुरुवात करा. हे वाचन तुम्हाला एक दिवशी खूप यशाचे शिखर सर करण्यास मदत करेल, हीच अपेक्षा आहे. खरं तर हा संदेश सगळेच देण्याचा प्रयत्न करतात, पण आज मला स्वतःच असं वाटलं की आपण पण वाचन सुरू करावं आणि माझ्या विद्यार्थ्यांना पण सांगावं की तुम्ही वाचायला सुरुवात करा. तर एक पुस्तक, एक छोटंसं लेखापासून सुरुवात करा आणि हळूहळू वाढत वाढत रिसर्च आणि शोधाच्या कार्याला सुरुवात करा. इंजिनिअरचं खरं कामच शोध घेणं, रिसर्च क्षेत्रामध्ये काम करणं आहे. सो जर तुम्हाला मोठं काय करायचं असेल तर वाचल्याशिवाय पर्याय नाही. हाच एक संदेश देऊन आजच्या व्हिडिओमध्ये थांबतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल तो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.